Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल Past Tense म्हणजे साधा भूतकाळ ह्याची काही मराठीची वाक्य आहे ती इथे बघणार आहोत. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते आपण इथे बघत आहोत. आज आपण सिम्पल Past Tenseची काही सेंटेन्स इथे बघणार आहोत. बघा, त्यातील पहिलं वाक्य आहे मी त्याला आज्ञा दिली. बघा, या वाक्यामध्ये दिली म्हणजे हे काय झालेलं आहे, वाक्य भूतकाळातील आहे. ठीक आहे, लक्षात आलं, भूतकाळातील वाक्य आहे. मी त्याला आज्ञा दिली. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला कर्ता इथे लिहायचा असतो. या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. आणि कर्त्यानंतर नेहमी काय येतं, क्रियापद येतं. आता या वाक्यातील क्रियापद आहे आज्ञा देणे. आज्ञा देणे म्हणजे काय, ऑर्डर, ORDER. आणि बघा, साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचं इथे क्रियापदाला ईडी प्रत्यय हे लागतं. आता इथे क्रियापद काय आहे, ऑर्डर, आणि त्याला ईडी प्रत्यय लावल्यावर काय होणार, ऑर्डर्ड. म्हणजे काय, इथे क्रिया झालेली आहे, आज्ञा दिलेली आहे. I order. आणि त्यानंतर 3 नंबरला काय येतं बघा, 1 नंबरला कर्ता, 2 नंबरला क्रियापद आणि 3 नंबरला इथे येतं कर्म. म्हणजे ऑब्जेक्ट इथे येणार. त्याला कुणाला आज्ञा दिली, त्याला म्हणजे हिम. मी त्याला आदेश दिला, मी त्याला आज्ञा दिली, त्यासाठी आपण लिहिणार आहोत I ordered हिम. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, तुला पहिला नंबर मिळाला. काय वाक्य आहे, तुला पहिला नंबर मिळाला. या वाक्यातील कर्ता आहे तुला. कर्ता आपण 1 नंबरला लिहिणार आहोत. तुलासाठी आपण लिहिणार आहोत यू. आता बघा, या वाक्यामध्ये पहिला नंबर मिळालाय म्हटलंय. मिळाणे, मिळणे हे क्रियापद आहे. मिळण्यासाठी आपण लिहिणार आहोत गॉट. गेट म्हणजे मिळणे, गॉट म्हणजे मिळाला. You got. काय मिळालं, पहिला नंबर. हे झालं कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. फर्स्ट क्लास किंवा फर्स्ट नंबर. क्लास लिहा किंवा नंबर लिहा किंवा क्रमांक लिहिलं तरी चालेल. पहिला number, you got first class. लक्षात आलंय? पुढे बघा, त्याने बॉल फेकला. या वाक्यातील कर्ता आहे त्याने. त्याने बॉल फेकला. आता त्यानेसाठी आपण काय लिहिणार आहोत, ही. ही फेकणे हे काय झालं, क्रियापद झालं. थ्रो म्हणजे फेकणे आणि फेकलं म्हणजे काय येणार, थ्रू, THREW. He threw. काय फेकलं, बॉल फेकला म्हणजे the ball.
लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा. आम्ही सामना सहज जिंकलो. या वाक्यातील कर्ता आहे आम्ही आणि जिंकलो हे काय झालं? क्रियापद झालं. आम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? वी. आणि जिंकणे म्हणजे काय? विन. आणि जिंकलो म्हटल्यावर काय येईल? Won, WON, won. WIN, win म्हटल्यावर जिंकणे आणि जिंकलो म्हटलं म्हणजे क्रिया झालेली आहे, म्हणजे इथे येणार वोन, WON. काय जिंकलो? सामना जिंकलो. आणि कसं जिंकलो? सहज जिंकलो. तर सामनासाठी आपण अगोदर लिहिणार आहोत the game आणि पुढे म्हटले सहज, मग इझिली, EASILY. समजलं? आणि पुढचं वाक्य बघा. मी 10 मिनिटं उशिरा आलो. काय वाक्य आहे? मी 10 मिनिटं उशिरा आलो. या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. आता आलो हे काय झालं? क्रियापद झालं. येणे म्हणजे काय? कम. आणि आलो म्हणजे काय? Came. CAME, I came. 10 minute म्हणजे 10 minute, MINUTE. I came 10 minutes, S लावणार आहोत. I came 10 minutes उशिरा म्हणजे लेट. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे साधा भूतकाळ याची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. मराठी वाक्य आहेत, इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते आपण इथे बघितलेले आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.